मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन नियमात बदल, महिलांना मोठा अधिकार मिळाला. आता पतीऐवजी मुलांना पेन्शनसाठी पात्र बनवता येणार आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. बातमी सविस्तर समजून घेण्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय नागरी सेवा पेन्शन 2021च्या नियम 50 सरकारी कर्मचारी किंवा सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्यास परवानगी देतो. मयत सरकारी कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारकाचा जिवंत जोडीदार असल्यास प्रथम पती पत्नीला कुटुंब निवृत्ती वेतन दिले जाते. केंद्र सरकारने मंगळवारी सांगितले की वैवाहिक विवादाच्या बाबतीत महिला कर्मचारी त्यांच्या पतीऐवजी त्यांच्या मुलाला किंवा मुलांना कौटुंबिक पेन्शनसाठी नामांकित करू शकतील. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन 2021चा नियम 50 सरकारी कर्मचारी किंवा सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्ती वेतन मंजूर करण्यास परवानगी देतो. मयत सरकारी कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारकांचा जिवंत जोडीदार असल्यास प्रथम पती पत्नीला कुटुंब निवृत्ती वेतन दिले जाते. सरकारने नियम बदलले पहा मित्रांनो. नियमानुसार मृत सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचा पती पत्नी कौटुंबिक पेन्शनसाठी अपात्र ठरला किंवा मरण पावला तरच कुटुंबातील इतर सदस्य त्यांच्या बदल्यात कुटुंब निवृत्ती वेतनासाठी पात्र ठरतात. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतनधारक कल्याण विभागाने म्हणजे DOPPW आता नियमामध्ये सुधारणा केली आहे आणि एका महिला कर्मचाऱ्याला कौटुंबिक पेन्शनसाठी तिच्या पतीऐवजी तिच्या मुलाला किंवा मुलांना नामांकित करण्याची परवानगी दिली आहे. व्ही श्रीनिवास, सचिव पेन्शन आणि पेन्शनर्स कल्याण विभाग DOPPW म्हणाले, ज्या प्रकरणामध्ये घटस्फोटाची याचिका दाखल केली गेली आहे किंवा घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायद्याअंतर्गत याचिका दाखल केली गेली आहे किंवा भारतीय दंडाखाली नोंदणीकृत आहे. संहिता या दुरुस्तीमुळे महिला सरकारी कर्मचाऱ्यांचे कौटुंबिक निवृत्ती वेतन तिच्या पतीच्या ऐवजी तिच्या पात्र मुलांना वितरित केले जाऊ शकते. ते म्हणाले की ही दुरुस्ती महिला आणि बालविकास मंत्रालयाशी सल्लामसलत करून DOPPWने केली आहे. मिळालेल्या निवेदनाचा हिशोब केले. भारतीय प्रशासकीय सेवेचे IAS 1989 बॅचचे राजस्थान केडरचे अधिकारी श्रीनिवास म्हणाले, ही सुधारणा प्रगतिशील स्वरूपाची आहे आणि महिला कर्मचाऱ्यांना कौटुंबिक निवृत्ती वेतनाच्या बाबतीत सक्षम करते. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी सगळ्या महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा, पेन्शनर्सना पोहोचवायला मदत करा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.